सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर् गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वंशी भूषितकराननवनीरदाभा पीतांबराबिंबफलाधरोष्ठा पूर्णेन्दुनेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चितचोर प्रभु, जय जय माखन चोर. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन का वास. नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
प्रस्तुत अनंत कृपा विभूषित भक्तवांछाल कल्पतरू श्री पंढरीश परमात्मा मुक्त कैवल्य तेजनिधी माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय आदिशक्ती मुक्ताई स्वानंद सुख निवासी सद्गुरु जोग महाराज, सद्गुरु झेंडूजी महाराज, सद्गुरु धनजी महाराज, सद्गुरु तोताराम बाबा, सद्गुरु जगन्नाथ बाबा या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने संपन्न होत असलेला श्रीमद भागवत कथा अखंड हरिनाम संकीर्तन सोहळा हा ज्ञानयज्ञ या ठिकाणी संपन्न होत आहे. आज आपल्या कथेतील पंचम दिवसाला आपण या ठिकाणी प्रारंभ करीत आहोत. पंचम दिवसाच्या पंचम सत्राला या ठिकाणी प्रारंभ होत आहे. भगवान परमात्म्याची कथा महाराज दिव्य आणि भगवान परमात्म्याची कथा, भगवान परमात्म्याची लीला सांगण्याकरता साक्षात शेष बसला. हा एका तोंडाचा नाही, हजार तोंडाचा शेष, सहस्रमुखाचा वर्णिता भागला असा असणारा शेष, त्या शेषाने जरी भगवान परमात्म्याचं वर्णन केलं हजार तोंडानी तरी त्याच्याकडून ते भगवान परमात्म्याचं वर्णन होऊ शकत नाही. कारण भगवान परमात्म्याच्या कथा अनंत आहे महाराज. हरी अनंत हरी कथा अनंता, कहही सुनही बहु विधी बहु संता. गोस्वामी तुलसीदास वर्णन करतात की भगवान परमात्म्याची कथा लीला ह्या अगाध आहे. त्या ठिकाणी सामान्य जीवाची बुद्धी भगवान परमात्म्याच्या कथा लीला वर्णन करू शकत नाही. अहो बघा, पृथ्वीचा कागद केला, पृथ्वीचा कागद केला, समुद्राची शाई केली, कल्पतरूची लेखणी केली, तरी भगवान परमात्म्याचं चरित्र हे वर्णन होऊ शकत नाही. भगवान परमात्म्याचं चरित्र हे अगाध आहे, अगाध. अहो ज्या ठिकाणी शेष शिल्ला वेद वेद वेदाला सुद्धा भगवान परमात्मा कळाला नाही महाराज. कळाला नाही म्हणजे वेदाला भगवान परमात्मा कळाला, परंतु वेदाला सांगता आला नाही.
नाथ महाराज म्हणतात, वेद जाणू गेला पुढे मौनावला. वेद भगवान परमात्म्याला जाणण्याकरता गेला, परंतु वेदाने भगवान परमात्म्याला जाणलं, परंतु त्या वेदाला सांगता आलं नाही की भगवान परमात्मा असा आहे, भगवान परमात्मा असा आहे का तसा आहे, त्याला सांगता आलं. हा, वेद जाणू गेला तो पुढे मौनावला. मौन झाला वेद. जसं एखाद्याला साखर दिली खायला किंवा गुळ दिला की बाबा
हरी वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पार याचा कायला राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा निराकार तो निर्गुण ईश्वर, असा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, असा प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटेवर, उभय ठेविले हात कटेवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
वेदालाही नाही कडला. भगवान परमात्मा वेदाला सुद्धा कडला नाही महाराज, कडला नाही असे म्हणता येणार नाही. वेदाने भगवान परमात्म्याला यथार्थ जाणलं, परंतु वेद भगवान परमात्म्याचं वर्णन करू शकला नाही, हा सांगू शकला नाही. जसं एखाद्याला साखर दिली खायला आणि खायला साखर दिल्यानंतर त्याला सांगितलं, खरं साखर किती गोड आहे, साखर किती गोड आहे, असं ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला विचारलं तो काय सांगतो, गोड आहे. अरे गोड आहे ते तर माहिती ना, साखर आहे तर साखर गोडच राहणार आहे ना, मग का कडू राहणार आहे? परंतु किती गोड आहे? तो म्हटला एवढी गोड आहे, एवढी गोड आहे. अरे एवढी केवढी गोड आहे सांगता येतं का? हा, तो म्हण तो म्हटला खूप खूप गोड आहे. अरे खूप पण किती गोड आहे? हा, तसं भगवान परमात्मा वेदाला कळला महाराज, परंतु सांगता आला नाही. म्हणून वेद जाणू गेला पुढे मोनावला. भगवान परमात्म्याचं चरित्र अगम्य, भगवान परमात्म्याचं चरित्र अद्वितीय, अवर्णनीय, सर्वांच्या विलक्षण असं भगवान परमात्म्याचं काय चरित्र आहे. आणि त्यातल्या त्यात भगवान कृष्ण परमात्म्याचं चरित्र हे दिव्य आहे. भगवान कृष्ण परमात्मा काल अवताराला आले. आपण या ठिकाणी कथाभाग श्रवण केला. भगवान परमात्मा अवताराला आले, वसुदेवांना सांगितले इथे ठेवायचं नाही, नंदाच्या घराला मज नेई गोकुळाला, माया उपजली तेथे ठेवी आणि मज येथे. की बाबा तुम्ही नंद बाबांच्या गोकुळामध्ये मला काय घेऊन जा. यशोदेच्या उदरी मायेचा काय झालाय, जन्म झालाय. नंद बाबांनी भगवान परमात्म्याला आपल्या डोक्यावर धारण केलं आणि नंद बाबा आपलं वसुदेवांनी भगवान परमात्म्याला आपल्या डोक्यावरती धारण केलं, मस्तकावरती. आणि वसुदेवांच्या हातापायात असणाऱ्या बेड्या काय झाल्या महाराज, तुटून पडल्या. बघा, भगवान परमात्म्याला उचलल्याबरोबर डोक्यावरती धारण केल्याबरोबर वसुदेवांचे बंधन काय झाले? तुटले. भगवान परमात्म्याला डोक्यावरती धारण केलं, धारण केल्याबरोबर वसुदेवांचे बंधन तुटले. इकडे नंदबाबांच्या वाड्यामध्ये भगवान परमात्म्याला आणलं, मायेला उचललं आणि मायेला घेऊन कुठे आले? मथुरेत आले, कारागृहात आले. कारागृहात आल्याबरोबर माया रडायला लागली, माया बोंबलायला लागली, आरडाओरडा करू लागली. पुन्हा जे बंधन गळून पडाले होते ते पुन्हा बंधन काय हातापायामध्ये बेड्या पुन्हा जशाच तशा पण. बघा, या चरित्रातून आपल्या लक्षात येईल की भगवान परमात्म्याचा स्वीकार केला तर बंधनातून वसुदेवजी काय झाले? मुक्त झाले. मुक्त झाले ना. आणि भगवान परमात्म्याचा त्याग केला, मायेचा स्वीकार केला, पुन्हा बंधनामध्ये पडावं लागलं. तसंच जीवाचं आहे. जीव जोपर्यंत भगवान परमात्म्याला डोक्यावर धारण करतो, भगवान परमात्म्याकडे जातो, त्यावेळेला जीव बंधनातून काय होतो? मुक्त होतो. परंतु एकदा का जीवाने भगवान परमात्म्याचा त्याग केला आणि मायेचा अंगीकार केला, मायेचा स्वीकार केला की पुन्हा जीव बंधनामध्ये पडतो, पुन्हा जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये त्या जीवाला पडावं लागतं. आणि म्हणून मायेचा त्याग करावा आणि भगवान परमात्म्याचा काय स्वीकार करावा शास्त्र बोलतं. परंतु जीव अज्ञानामध्ये भगवान परमात्म्याचा त्याग करतो आणि मायेचा काय करतो? स्वीकार करतो. आणि त्याच्यामुळे त्याला जन्म जन्मांतराचं काय दुःख सहन करावं लागतं. वसुदेवांनी भगवान परमात्म्याला गोकुळात यशोदेजवळ ठेवलं आणि मथुरेमध्ये आले. माया रडायला लागली. नामदेवराय वर्णन करतात ती माया कशी रडायला लागली. रडे माया करी आकांत, नामा मने उठले दूत. माया रडायला लागली आणि ते शब्द दूतांच्या कानावर गेले. कान कानावर शब्द आल्याबरोबर दूत काय उठून उभे राहिले. पुन्हा दार काय बंद झाले, पुन्हा कुलप लागले. आणि दूतांनी पाहिलं की आठवा जन्माला आला. येऊन पाहता तर तो मुलगा नसून मुलगी आहे. आणि तातडीने सेवक कंसाकडे गेले आणि सांगितलं, स्वामी तुमचा आठवा काळ जन्माला आला पासून आला, परंतु तो मुलगा नसून काय मुलगी आहे. कंसाने ठरवलं होतं मुलगा असो का मुलगी, नारदांनी सांगितलं होतं की एकालाही शिल्लक ठेवू नको, पुण्य सारावया भेटे देव ऋषी वधी बाळकाशी ठेवू नको, शिल्लक ठेवायचं नाही, नारदांनी सांगितलं. कारण या कंसाचा काय पापाचा घडा अजून भरलेला नव्हता. आणि जगात सर्वात वाईट कृत्य जर कोणतं असेल तर ते बाल हत्या आहे. बाल हत्या, बाल हत्या करू नये शास्त्रकार सांगतात. स्त्री भ्रूण हत्या हा करू नये शास्त्रकार काय सांगतात? शास्त्रकार सांगतात की लहान बाळाला, लहान मुलाचा घात करू नये. परंतु बघा जगाची परिस्थिती, लोक गर्भामध्येच काय करताय, स्त्री भ्रूण हत्या करू लागले. शासनाने याच्यावरती काय आणला, प्रतिबंध आणला का नाही? आणि बघा, जो बोएगा वही पाएगा, जसं तुम्ही करणार तसं तुम्हाला भरावं लागणार, हा कर्माचा सिद्धांत आहे. आणि ज्या ज्या माता माऊल्यांनी दोन हजार सालामध्ये काय स्त्री भ्रूण हत्या केली, गर्भाला काय गर्भातच नष्ट केलं, आज दुर्दैव आहे की ज्यांनी मुलींना जन्माला येण्याच्या आधी उदरामध्ये काय मारून टाकलं महाराज, आज त्यांच्याच मुलांना सुना भेटत नाही. हा, हे काय आपलंच काय कर्म आहे. हा, आणि इथे कर्म इथेच करावं लागतं आणि इथेच काय भरावं लागतं.
हो जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जो बोएगा वही पा।